बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. दारू पिण्यासाठी पैसे देत नसल्याच्या कारणावरून मुलानं थेट आईचा जीव घेतला. आज सकाळी ही घटना उघडकीस आली. सावित्रीबाई अरुण निकम यांच्या डोक्यात दगडी पाटा घालून मुलगा विजयनं आईचा खून केला. आज सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास साळुंखे पार्कातील भारतनगर इथं ही घटना घडली. त्यानंतर राजारामपुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन संशयित विजय निकमला अटक केली. सध्या कलियुग सुरू आहे. माणसातील माणूसपण संपत चाललंय. Kolhapur आतील साळुंखे पार्कातील भारतनगर इथं निकम डवरी कुटुंबीय राहतं. या कुटुंबातील अरुण निकम यांच्या मृत्यूनंतर घराची सगळी जबाबदारी सावित्री यांच्यावर आली. दरम्यान त्यांनी मुलगा विजयचा विजापूर इथल्या मुलीशी विवाह लावून दिला. पण विजय दारूचा व्यसनी असल्यामुळं घरात सतत वाद आणि मारहाणीच्या घटना घडायच्या. कुटुंबाचा गाडा चालवण्यासाठी आई सावित्री महाद्वार रोडवर किरकोळ वस्तू विक्रीचा व्यवसाय करायच्या. विजयच्या दारूच्या व्यसनाला कंटाळून त्याची पत्नी भाग्यश्री आपल्या दोन मुलींना घेऊन दहा वर्षांपूर्वी विजापूरला माहेरी निघून गेली. तर विजयच्या दोन्ही बहिणींचा विवाह होऊन त्या Kolhapur बाहेर गेल्या. सध्या सावित्री आणि मुलगा विजय असे दोघेच घरात राहत होते. विजय दारूसाठी आईकडे पैसे मागायचा आणि त्यावरून वाद घालायचा. गणेश उत्सव काळात विजयनं आईच्या डोक्यात कुकर घालून हल्ला केला होता. त्यानंतरही विजय वारंवार दारूसाठी आई सावित्रीकडे पैशाची मागणी करत होता. आज सकाळी सहा वाजता विजय निकमनं आई सावित्रीकडे पैशाची मागणी केली. आईनं पैशाला नकार देताच त्यानं लाथाबुक्क्यांनी सावित्री यांना मारहाण केली. शिवाय घरातील दगडी खलबत्ता आणि वरवंटा सावित्री यांच्या डोक्यात घातला. त्यामुळं सावित्री यांचा अक्षरशः तडफडून मृत्यू झाला. त्यानंतर विजयनं इस्पुर्ली इथं राहणाऱ्या रोहिणी जयवंत पोर्लेकर या बहिणीला फोन केला आणि आईला मारल्याचं सांगितलं. तर शेजाऱ्यांना देखील त्यानं माहिती दिली. शेजाऱ्यांनी राजारामपुरी पोलिसांना कळवल्यानंतर पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत साळुंखे, उपनिरीक्षक सचिन चंदन, समीर हिले यांनी घटनास्थळी येऊन माहिती घेतली. संशयित विजय निकमला ताब्यात घेतलं. आपल्या हातून घडलेल्या या कृत्याबद्दल विजयला पश्चातापही दिसत नव्हता. थेट आईचा जीव घेणाऱ्या विजय निकमला आजूबाजूच्या नागरिकांनी अक्षरशः शिव्यांची लाखोली वाहिली. आज सकाळी घटनास्थळी प्रचंड गर्दी झाली होती. त्यामुळे पोलिसांना गर्दी नियंत्रणासाठी सुद्धा प्रयत्न करावे लागले.